आणि यानंतर शैक्षणिक क्षेत्रातनं एक महत्त्वाची बातमी. मेडिकल प्रवेशासाठीच्या नीट प्रवेश परीक्षेमध्ये पुण्याचा अभिषेक डोगरा नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के मिळवत महाराष्ट्रातनं पहिला तर देशातनं पाचवा आलाय. त्यानं सातशे वीस गुणांपैकी सहाशे एकसष्ट मार्क मिळवलेत. पर्सेंटाईल पद्धतीनं त्याला इतके मार्क मिळालेले आहेत. तर पंजाबचा नवदीप सिंग हा देशात पहिला आलाय, त्याला सातशे वीस पैकी सहाशे सत्त्याण्णव मार्क पडले आहेत. देशभरातनं दहा लाख विद्यार्थी या परीक्षेला बसलेले होते आणि सहा लाख विद्यार्थी या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सीबीएसईनं आज आपल्या संकेतस्थळावरती हा निकाल जाहीर केला. यामुळे मेडिकलला ज्या विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायचा आहे आणि ज्यांनी नीटची परीक्षा दिली होती अशा विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळतोय. तर नीटच्या परीक्षेत किती विद्यार्थी पास झाले आपण पाहतो. देशात दहा लाख नव्वद हजार पंच्याऐंशी विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिली होती, म्हणजे जवळपास अकरा लाख विद्यार्थ्यांनी. त्यापैकी सहा लाख अकरा हजार पाचशे एकोणचाळीस विद्यार्थी पात्र ठरलेले आहेत. पंजाबचा नवदीप सिंग हा देशातनं पहिला आलाय, तर पुण्याचा अभिषेक डोगरा सहाशे एक्केचाळीस गुणांसह राज्यात पहिला आणि देशात पाचवा आलाय. अठ्ठावीस जूनपासून मेडिकलसाठीची प्रवेश प्रक्रिया सुरू होणार आहे आणि साधारणतः बारा जुलैला पहिली यादी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान नीटचा हा निकाल कसा बघावा हे जाणून घेऊया आमची प्रतिनिधी भारती सहस्रबुद्धेकडनं.
आज नीटचा निकाल जाहीर झालेला आहे आणि पहिल्यांदाच देशभरातल्या मुलांनी नीटची परीक्षा दिल्यामुळे संभ्रमाचं वातावरण आहे. कशा पद्धतीने ॲडमिशन होणार आहे, आपण पात्र आहोत की नाही. आणि आज जो सी बी एस सीच्या वेबसाईटवरून नीटची मार्क आज नीटचा निकाल जाहीर झाला आहे आणि पहिल्यांदाच नीटची परीक्षा लागू केली गेली आहे, त्यामुळे संभ्रमाचं वातावरण आहे विद्यार्थ्यांमध्ये, पालकांमध्ये की नक्की आता ॲडमिशन प्रोसिजर कशी असणार आहे, आपण पात्र ठरलोय की नाही या सगळ्या परीक्षेमध्ये, या सगळ्या ॲडमिशन प्रोसिजरमध्ये. आणि सी बी एस सीच्या वेबसाईटवर जो निकाल जाहीर झालेला आहे त्या निकालामध्ये बऱ्याच गोष्टी नमूद केलेल्या दिसतात आहेत त्या मार्कलिस्टमध्ये. त्या सगळ्याचा अर्थ काय, तर तो अर्थच जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करूया. एक मार्कलिस्ट आहे माझ्यासमोर, ही नीट नीटची मार्कलिस्ट अशा पद्धतीची आपल्याला दिसते आहे. याच्यात हे जे आहेत हे तुम्हाला मिळालेले सातशे वीस पैकीचे मार्क आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयाचे मार्क आहेत आणि हा आहे तुमचा पर्सेंटाईल स्कोअर. तर पर्सेंटाईल स्कोअर म्हणजे संपूर्ण भारतातला जो टॉपर आहे त्याला मिळालेल्या मार्कांची आणि तुमची तुल तुमच्या मार्कांची तुलना करून मिळालेला हा स्कोअर आहे. नीट ऑल इंडिया रँक म्हणजे संपूर्ण भारतात जे दहा लाखच्या आसपास विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली त्या विद्यार्थ्यांपैकी तुमचा असलेला रँक. जर तुम्ही ऑल इंडिया कोट्याचा रँक मागितला असेल तर इथे तुमच्या कोट्याचा रँक असतो आणि त्यानंतर खाली एक तुम्हाला चौकट बघायला मिळते. ही चौकट अतिशय महत्त्वाची आहे. इथे जर तुम्ही ओपन कॅटेगरीचे असाल तर अदर्समध्ये फिफ्टीएथ पर्सेंटाईल म्हणजे ज्या पद्धतीने मी पर्सेंटाईल स्कोअर काढलेला आहे त्यानुसार किमान पन्नास पर्सेंटाईल तुमचा स्कोअर असायला हवा. आणि पुढे जो दिलेला आहे हा जो दिसतो आहे तो आहे कट ऑफ स्कोअर. सहाशे सत्त्याण्णव हे जे मार्क आपल्याला दिसतात आहेत हे आहे ऑल इंडिया टॉपरचे, म्हणजे संपूर्ण भारतात ज्या मुलाने टॉप केलेले आहेत त्या मुलाचे मार्क. तर सहाशे सत्त्याण्णव पासून एकशे एकतीस पर्यंत म्हणजे सातशे वीस गुणांपैकी एकशे एकतीस पर्यंत मार्क मिळवणारे सगळे जे विद्यार्थी आहेत आजच्या निकालातले ते सगळे मेडिकलच्या ॲडमिशनसाठी पात्र ठरतात, म्हणजे उत्तीर्ण झाले असं आपण म्हणूया. मात्र O B C, S C आणि एस टी या कॅटेगरीमध्ये जर तुम्ही येत असाल तर तुमच्यासाठी कट ऑफ पर्सेंटाईल असणार आहे फोर्टी एट पर्सेंटाईल, म्हणजे या पर्सेंटाईल स्कोअरमध्ये किमान चाळीस पर्सेंटाईल असायला हवं. मात्र एकशे तीस ते एकशे सात दरम्यानही तुमचे जर मार्क असतील, म्हणजे एकशे एकतीसच्या वर असतील तर प्रश्नच नाही, पण एकशे तीस ते एकशे सातच्या दरम्यानही तुमचे मार्क असतील तर तुम्ही मेडिकलच्या ॲडमिशनची जी प्रवेशाची प्रक्रिया आहे त्याच्यासाठी पात्र व्हाल. तश त्याच पद्धतीने इथे ओपन कॅटेगरीत जर फिजिकली हँडिकॅप असाल तर तुम्हाला एकशे तीस ते एकशे अठराच्या दरम्यानही मार्क असतील तर तुम्ही पात्र व्हाल. आणि O B C, S C, S टीचे जर फिजिकली हँडिकॅप मुलं असतील तर त्यांना एकशे तीस ते एकशे सातच्या दरम्यान मार्क असतील तरीही ते पात्र ठरतील. त्यामुळे आज यावेळी पहिल्यांदाच अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या प्रमाणात नीटची परिक्षा दिली गेली आहे. तर ही आहे नीटची मार्क लिस्ट. त्यामुळे विद्यार्थ्यांनी हे एक लक्षात घ्यायला हवं की यावर्षी सहाशे सत्त्याण्णव गुण मिळवणारा विद्यार्थी हा देशातनं पहिला आलेला आहे. त्यामुळे पर्सेंटाईल स्कोअर आहे तो त्याच्या मार्कांच्या तुलनेत काढला जातो. आणि जर तुम्ही एकशे एकतीस पर्यंत मार्क मिळवले असतील आणि ओपन कॅटेगरीत असाल तर तुम्ही नीटच्या परीक्षेत पात्र ठरला आहात पुढच्या ॲडमिशन प्रोसिजरसाठी. आणि महाराष्ट्र सरकार आता जी ॲडमिशन प्रोसिजर राबवणार आहे त्यात तुम्ही सहभागी होऊ शकता. आणि हाच या संपूर्ण मार्कलिस्टमध्ये दिलेल्या माहितीचा अर्थ आहे. भारती सहस्रबुद्धे, ABP MAJHA, Mumbai.